स्वागत आहे एकोणाशे स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय स्वातंत्र्य दिन, दिन ही काही फक्त एक घटना नाही किंवा एक दिवस नाही की ज्या दिवशी आपण फक्त झेंडा फडकवून घरी जायचं असतं तर स्वातंत्र्य दिन ही रोज जपायची गोष्ट आहे आणि आपल्या सगळ्या महापुरुषांच्या बलिदानातून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालंय आणि हे स्वातंत्र्य उपभोगण्याचं सर्वोत्तम माध्यम जर कुठलं असेल तर ती म्हणजे आपली राज्यघटना आहे या राज्यघटनेने आपल्याला मूलभूत असे अधिकार दिलेत या अधिकारामध्ये सर्व प्रत्य प्रकारच्या स्वातंत्र्याचा अंतर्भाव आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा अंतर्भाव आहे प्रत्येक माणसाला आपापल्या मर्जीनुसार खाता यावं पिता यावं आणि कायद्याच्या चौकटीमध्ये जो जो आहार बसेल तो सगळा घ्यायला त्याला परमिशन आहे असं असताना सुद्धा काही वेळा काही लोक कुठल्या तरी गोष्टीचा तर्क वितर्क करून पंधरा ऑगस्ट सारख्या आनंदाच्या दिवशी फतवे काढत असतात ते फतवे अर्थातच घटनेला धरून नसतात विज्ञानाला धरून नसतात तर्काला धरून नसतात म्हणून त्याला प्रतिकात्मक विरोध म्हणून आज एक हजार कुटुंबियांना प्रत्येकी एका कुटुंबाला एक किलो अशा पद्धतीचा मांसाहार करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे आणि शिवसेना पुणे शहराच्या वतीने ह्या हा उपक्रमाची अंमलबजावणी येथे नानापेठ न्यू नानापेठ इथे होती जेव्हा कायद्याची अंमलबजावणी आपण करतो तेव्हा प्रत्येक वेळेस त्या त्या गोष्टीला धरून तत्कालीन निर्णय होत असतात आणि आजच्या राज्यकर्त्यांना आपण याच्यासाठी निवडून आहे की त्यांनी आज आजच्या परिस्थितीनुसार निर्णय घ्यायचा आहे आता याच्यामध्ये तीन मुद्दे आहेत फडणवीसांनी काल स्टेटमेंट केलं की आम्ही मा राज्य सरकारने अशा कुठल्याही प्रकारच्या सूचना दिलेल्या नाहीत कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा संभाजीनगर असेल किंवा अहिल्यानगर असेल तत्कालीन तिथल्या तिथल्या आयुक्तांनी ते निर्णय घेतले आता आयुक्तांचे निर्णय जर राज्य सरकारला अनुषंगाने नसतील किंवा राज्य सरकारच्या विरोधात असेल तर मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे पहिली गोष्ट दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी सालीच अशा पद्धतीचा निर्णय घेतला होता त्याच्या तपशिलात गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेस पंधरा ऑगस्ट आणि धार्मिक सण एकत्र आल्यामुळे त्यावेळेच्या तत्कालीन तिथल्या प्रशासनाने तेवढ्या पुरत्यात तो घेतलेला निर्णय होता तो काही सर्व काळ घेण्याचा आणि नियम किंवा कायदा त्याचा झाला नव्हता त्यामुळे अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या गोष्टी पकडायच्या आणि त्याच्यावरती लोकांची दिशाभूल करायची अशी गोष्ट मुख्यमंत्र्यांसारख्या एका कायदेशीर आणि जबाबदार पदाधिकाऱ्यांकडनं तरी ते अपेक्षित नाहीत आणि तुम्ही सुद्धा गुगल करू शकता याच्या संदर्भात माहिती घेऊ शकता अर्थात पोलिसांना कालच आम्ही या संदर्भातलं पत्र दिलं त्यानंतर पोलिसांनी या संदर्भातल्या सगळ्या कार्यक्रमाची माहिती घेतली आणि त्या संदर्भातली एकशे अडुसष्टची नोटीस आत्ताच थोड्या वेळापूर्वी माझ्या हातात पडली त्याच्या अनुषंगाने एवढंच आहे की आपण हा सगळा उत्सव साजरा करत असताना गर्दीवरती नियंत्रण ठेवावं आणि कोणाच्याही भावना दुखवल्या जाणार नाही याची काळजी घ्यावी अशा संदर्भातला पोलिसांनी सूचना